हा दादा, इथंच इथंच थांबा.
इथंच का?
इथंच थांबतो का तो?
हा. अगं अर्चना, मी चार वाजता येते ना कंपनीतून, तर तो इथंच थांबलेला असतो आणि इथंच छेडतो मला.
अच्छा.
आता येईनच बघ.
बर.
इकडून येतो का या रस्त्याने?
हा हा, इकडूनच.
बरं.
झालाय त्याचा टाइम.
बरं आता तू काही टेन्शन घेऊ नको आणि घाबरू नको, तू गाडीत बैस. बरं ऐका घोटाळे दादा, मी काय सांगते, तुम्ही आता हिला घेऊन आडबाजूला जाऊन लपून राहा.
हा. हा.
मी जेव्हा तुम्हाला असा हात करून इशारा करन का तेव्हा तुम्ही येऊन जा.
चालेल.
हा, आता मी बघते तो कोण आहे, काय आहे, कसा आहे. हा, तू काय टेन्शन घेऊ नको, सांगितलं तेवढं. हा चालते,
चला, जपून बरं का तो जरा.
हा, बसा गाडीत तुम्ही.
तिथंच थांबतो ना?
हम्म.
तिथंच थांबतो ना?
हा, इथंच इथंच हा हा, जपून बरं का.
बरं जा, तू टेन्शन घेऊ नको. अगं मी जपून का तो जपून?
हात.
जा जा, बघते मी त्याच्याकडे. अजून कसं येईना, यायला पाहिजे होतं एवढ्या वेळात. आज पाहतेच मी कोण येतो. मला वाटतं हाच नमुना आहे काय.
व्हायला हे कोण आहे नवीन पाखरू? चांगलं दिसतंय बरं. अरे बा, अय तू इकडे. हा हा, तू तू तिकडे. आईला चांगलं आहे राव. काय करते तिथं?
काय नाही, वाट बघते.
कोणाची?
बघाव कुणाची तरी.
अरे कोणाची कशी वाट बघणार, असं काहीतरी काम असेल ना.
का?
हा
काय नाही, एक जणाने हप्ता घ्यायला बोलवलं होतं ना, मग त्यासाठी आले ते.
हप्ता घ्यायला म्हणजे?
हम्म, तुला माहित नाही का, वरच्या गल्लीतली डॉन आहे ना मी.
वरच्या गल्लीतली तू डॉन आहे होय?
हम्म.
तुला ऐकलं होतं बरं का, कानावर आलं तर माझ्या असं की तिथं कोणतरी हप्ता गोळा करते म्हणून. ती तू ये होय?
हम्म, मीच आहे.
अरे वा वा, किती योग योग बघ ना.
कसला?
मी बी हप्ताच वसूल करतो ना.
होय का?
आणि मग तुला हा जमतय जमतय जमत काय जमनच.
अरे मग आपलं चांगलं जमतंय की.
आलतो एकी जणीसाठी.
एकी जणीसाठी?
हा म्हणजे मा भेटणे गाठणे असे चालूच राहतात ना.
अच्छा,
तिच्यापेक्षा तर बरीच आहे तू. म्हणजे कसं तुझं काम एक आणि माझं बी काम.
तेवढी अंगठी उचल बरं.
मी
उचल ना भाई, आपण भाई आहे, उचल ना.
अ, बाई बाई कस खाऊ ना आपण.
मी भाई आहे, उचल.
हा, बरं आ, तू म्हणते म्हणून ना, नाही तर आपण असं कधी कोणाला काही देतच नाही. हा, आणि तुला माहिती आहे का, तुला सांगतो, स्टँडवर वडापाववाले, ते आपले गाळ्यावाले, भाजीपाल्यावाले, चायवाले, बिस्किटवाले, लेमन गोळ्यावाले सहित सगळ्यांकडून हप्ता वसूल करतो मी.
हा. तू
मग रोजचे अं, वीस वीस पंचवीस हजार रुपये आरामशीर आणतो दररोज.
रोजचे? मस्त आहे मग तुझं, माझ्यापेक्षा जास्त इन्कम आहे.
आणि मग तुझं किती होतो?
काय दिवसाला बारा एक हजार होत.
दोघं मिळून जर केलं ना, लाख रुपये इन्कम करू आपण.
दोघं मिळून?
आणि मग दोघं मिळून हप्ता वसूल करायचे नुसतं, आणि नाही दिला का डायरेक्ट चामटवायचे, फटकवायचे, डायरेक्ट चटा चट आणायचे.
कसं असं?
आ- अहो, हात तर लय नाही बरं तुझा.
मग अरे त्यासारखी अं, असंच.
व्यायाम बियाम कर. हा, व्यायाम बियाम चांगला सांगते काय ना मग.
हा मग विषय काय, अरे विषय लय हार्ड आहे माझा.
हा का?
लग्न करशील का मग?
अयो, डायरेक्ट लग्न?
हा मग काय, तू तेच करतो मी तेच करते, म्हटलं लग्न करूया.
लग्न का? अं, हे केलं बोललो पण जाऊ दे चल.
का बरं, कुणी आवडते का?
ए, नाही नाही.
तसं असेल तर जाऊ दे, आपल्याकडे भरपूर पण रे मग.
अगं तसं नाही विषय, तू म्हणली ना करून टाकू लग्न, काय विषय नाही. दोघं मिळून असे हप्ते वसूल करू दणादण असे भाईगिरी करून आपण दोघं सगळे आपला दोघं जोडी निघली ना म्हणले पाहिजे, अरे नको तिला बॅक करे, त्यांना पहिला हप्ते देऊन टाका.
बर. आधी काय करत होता मग?
आधी होय, तुला सांगू का, आता तू माय होणारे बायको म्हणून तुला सांगतो. आधी ना मी लेमन गोळी पाणी बॉटल ते ऐकायचं माहिती का?
कुठं?
अगं ते तुला सांगू कसं, ए लेमन गोळी चाय बॉटल पाणी बॉटल चाय लेमन गोळी चाय पाणी बिस्किट, ये हे लय लय वर्ष केलं का मी.
कसं कसं परत एकदा कर.
लेमन गोळी चाय घरे मी पाणी बॉटल. आपण लय काटाळा आला त्याचा, पार इथं आला मला, पण धंदाच व्हायना ना माझा. मग तेव्हापासून ठरवलं नाही अक्षर तुला भाई व्हावं लागन. आणि तेव्हा आता असे चर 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 कापत आहेत सगळे.
कापत्या तुला?
मग विषय का आपला
मग आता डोळ्यासमोर उभी उभी राहते नाही.
कोमन
घाबरते तेवढे मला, रुतबा आहे आपला तेवढा.
नाही. हा हा, आहे ना आहे ना, तो बी भाई मी बी भाई, पण आपल्या काय लग्नात नुसतं पार धिंगाणा करून टाकू.
हा. सत्तर तर हाताखाली माणसं आहे माझ्या.
एवढे तर मग हाताखाली एक नाही अजून.
हम्म. नाही का?
ना आता तुझे सत्तर काय आणि माझे काय एकच होते ना लग्न झाल्यावर.
हम्म, तुझी लय खातेदारी करते ना पण.
का बरं?
मग आता माझे काय आणि तुझे काय?
हा हा हा, मी त्यांचा बॉस असेल ना मी बी.
हम्म.
हा, हा, सत्तर माणसं बी माझ्या हाताखाली.
हम्म.
हम्म, जमतंय गड्या. हा जमतंय, मग आता एवढं बी नाही करू शकत काय?
नाही नाही, हा बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी मग कधी उरवायचं बाळ?
तू म्हणशील तेव्हा.
हा रे ते पण खरंय, पण लयच घाई होती रे.
आता तू तर म्हणले लगेच करून टाकायचं. हा बाय, आपल्याकडे जास्त वेळ नसतो, लगेच लगेच उरकून टाकू. हा लगेच, काहीच काहीच विषय नाही.
हा ना, तुझ्या घरी किती आहेत मग?
हा अ, काय
आई बाप भाऊ बहीण?
आहे? नाही नाही, हे बाप एकच आहे, भाऊ बी एकच आहे. आ- हा का बरं असं?
अच्छा, मला दोन बाप आहे. दोन बाप आहे मला. आई एक बाप दोन.
हा वेगळं, मला दोन दोन सासरे म्हणावं लागतील.
हम्म, मज्जा आहे.
हा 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 काय
मा बाप मा बापा को मोक्कार पैसा आहे, गवता आणि पैसा आहे.
आणि तरी बी मग तू का म्हणून असं वसुली करे?
आवड आवड जपली पाहिजे माणसाने, आवड.
हा हा माझ्यासारखं माझ्यासारखं सेम.
हा, लोकांना असं आहे ना, कसं सांगू मी.
मला बी लय आवडत आहे असं. मला बी त्रास द्यायला असं एवढं आवडत ना, मी घाबरतच नाही कोणाला. ओय पोलीस, ओय
अरे थांब.
अरे अरे अगं पोलीस पोलीस आले.
कुठं पळू राहिला? हा पोलीस. अरे थांब ना मग, पोलिसाचेच ना,
पोलिसाचे आहेत.
आ- अ, क- काय झालं दादा?
पोलिसाचे.
काय झालं? आणि हे आमचे साथीदार पोलिसाचे आहेत.
आ- आ- हा का?
हा मग
हम्म,
आ, नाही मी काय नाही, असं सहज गप्पा मारीत थांबलो होतो.
थांबा घोटाळे दादा थांबा.
सहज गप्पा.
हिला ओळखतो का?
हा हे आमच्याच इथं येता जाता बघत असतो ना.
नाही बघत नाही, छेडत असतो, छेडत.
छेडशील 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 हा छेडशील.
आ, नाही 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 ना मॅडम, मॅडम अहो नाही ना मॅडम, नाही नाही ना मॅडम.
पोरगी छेडितो काय करता? आई बहीण नाही तुला? हा हाय ना हाय ना हाय ना.
अ, आहे ना आहे ना आहे ना आहे ना. अहो मॅडम चुकलं ना.
चुकला ना म्हणजे काय?
अ, अ, दादा चुकलं.
हा चुकला ना म्हणजे काय?
अ, दादा आयो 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 आयो
हा चुकला ना म्हणजे चुकला ना, छेडशील का पोरगी?
काय का असं परत?
नाही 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 परत नाही.
परत नाही म्हणजे काय? हिला जर परत त्रास दिला, हिलाच काय, गावातली कोणती बी पोरगी असो तिला ताईच म्हणायचं.
हा हा अ, अ, ताई चुकलं, ताई ताई चुकलं, म- म- माफ कर मला, इथून पुढे नाही करणार मी काहीच.
काय म्हणायचं? हा, काहीच नाही करणार.
अ, काहीच नाही.
हा, आता हे सोडायचं सगळं. आधी काय करत होता?
ते चाय भेटेल लेमन गोळे चाय करे मी.
हा तेच करायचं परत.
अ,
तेच करायचं, तेच
हा
ते तेच ना.
करायचं. नाही तर मग तुला मी तसं तुला मी आता घेऊन तर तिने कंप्लीट करेल तुझ्या नावाची.
च- अ, कशाला ताई उगाच कशाला कंप्लीट कर ताई मा-
नाही आता तुला यावंच लागेल.
पोरगी छाडताना आधी लाज नाही वाटली? हा तुझ्या घरचे घरचे
न- नाही अ, अ, नाही मॅडम, अ मॅडम चुकलं. अयो अयो अ, अ,
हा ना याला चांगलं नीट करा.
घरचे तुझ्या?
अ, मॅडम नाही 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 चुकलं ना, इथून पण नाही करणार, शपथ माई शपथ.
मग शपथ म्हणजे तू मिळाला तर आम्हाला काय करायचंय?
नाही आता शपथ नाही.
हा हा म्हणजे रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या बायकांना छेडितो, त्यांनी कामधंदे करायचे नाही का?
पण मी मी करणारच नाही ना, नाही करणार.
हा तुमच्यासारख्या पोरांनी त्यांनी घरात बसायचं का?
करायचे ना, करायचे ना, नाही बसायचं.
मग मग काय
नाही नाही, अयो, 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 चुकलं मॅडम. अहो मॅडम नाही ना, नाही ना, नाही ना, नाही अहो, दादा नाही, नाही ना, नाही ना.
याला आता पोलीस स्टेशनला न्यावंच लागेल,
हा तुम्ही
अ,
तक्रार न्यायची.
ना याला घ्या आणि जा, याला गाडीत बसवा, आलेच मी.
हा
धरा दादा.
चल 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 चल.
अ, अहो, मॅडम जाऊ दे ना मला. अ, ताई जाऊ दे ताई.
गाडी पण चाल. घरी चालवला तो माहेर घरी. चला बसा.
तुम्ही याला सोडून या, मी याला सोडून येते.
बरं बरं चालेल.
याला ना मी येईपर्यंत आहे ना याच्या ना चांगली आहे ना खबर घ्या बर का.
चालेल चालेल.
ते मी गाडीवर आलो असतो ना.
गप्प बसतो का? गप्प बसतो का?
मॅडम तुम्ही गाडी घेऊन या.
हा
या मागून या.
हा हा.
चालू तसं.
अरे अगं त्याच्या गाडीला पेट्रोलच नाहीये,
हा का?
काटा पुरा झिरोवर आहे.
मग जाऊ दे. ऐक ना, तू लय चांगलं काम केलं ग.
काय लोक,
नाही ना, तुला त्रास द्यायचा मला.
माझं कामच आहे.
मलाच काय साऱ्या गावातल्या लोकांना बिचारे कसं तरी टपऱ्या बिपऱ्या चालवून आहे ना पोट भरतेत आणि त्यांच्याकडनं पैसे हप्ते हप्ते करून घ्यायचा. बिचारे ते पण घाबरायचे म्हणून देऊन टाकायचे.
अगं या अशा लोकांमुळेच आहे ना, काय सांगती, चांगले चांगले मागं राहिले. पण आता तू टेन्शन घेऊ नको, आता तू बिंदास कामाला जाय, काय टेन्शन घेऊ नको. तुला काय गरज लागली मला फोन कर.
मला तेवढंच टेन्शन होतं, तो ना येता जाता अडवायचा, लग्नाचं म्हणायचा. बरं जाऊ दे, जे झालं ते बरं झालं.
पण मी काय म्हणते, बाईच्या जातीने जरा खंबीरपणे ना असं ना कुणाला न घाबरता राहिलं पाहिजे. कधी कोणाची गरज नाही पण दोन ठेवायची बी तयारी ठेवायची का.
शिकते मी तुझ्याकडनं. चल आता घरी चहा पिऊ.
हा चल थांब, आपल्याला गाडी बोलवते पहिले घ्यायला.
हा मग रस्ता चालता चालता फोन कर ना.
हा बरं चल.